आपल्या hotel भाग्यश्रीला वार रविवार आज डायरेक्ट 12 बोकडाचा बेत म्हणलं होतं आपण, तर 12चाच घेतलेला आहे.
एकच नको ना दादा, 12-12 बकरी म्हणलं का तास काय काय
एवढी बकरी आहेत आबा.
होय बाबा, माल घेतला ना, लांबून आणलेला ना.
हा.
आम्ही परभणीहून आलो.
परभणी.
परभणी.
खास जेवण्यासाठी.
खास जेवण्यासाठी.
काय कसं
सकाळपासून तिथलं ना, आता रगडूनच आणणार ना.
ही रसाची क्वालिटी म्हणजे कुठंच भेटणार नाही अशी क्वालिटी आहे रसाची.
जिगरी ही ते सगळं मिक्स असतं म्हणून ह्याला चव लागते.
चव लागते. माईक तुमच्याकडेच ठेवला गेल्या वेळेस.
आणि मग आता हा, आता माझ्याकडेच राहणार ना.
हा, गुलाबजामुन खाऊन आल्यावर न पण चार्जिंग होत नाही तुमच्याकडे ठेवून तर काय उपयोग आहे त्याला?
हा हा, तसं बी आहे, तसं बी आहे.
<laughs> मग आता जायचं काय जेवायला?
हा, जाऊ की.
आता काय संपलं सगळं मस्त पैकी.
हा, झालं झालं झालं, काटे गेली, सगळं झालं.
हा, आता नवीन हॉटेलवर जायचं. त्या दिवशी म्हणलेलं आपण भाग्यश्री
हा, बघू की, बघू तिथला काय नमुना आहे.
11 आणि 12 आणि बोकडा येते म्हणते तरी.
अरे बाबा,
हा, आता बोकी गेल्यावर कळतेच की आपल्याला.
बघू तरी की.
चला तर जाऊ लगेच फास्ट मग.
हा, जाऊ की, चला.
म्हणजे बकरी कापायच्या आधी जाऊ, म्हणजे ती दाखवता येते आपल्याला. पुन्हा काय जेवणाचं दुपारी निवांत केलं तरी चालते आपल्याला, है का नाही?
बरं बरं बरं. हा हा, चालतंय चालतंय चालतंय.
चला मग.
आपल्या hotel भाग्यश्रीला वार रविवार आज डायरेक्ट 12 बोकडाचा बेत म्हणलं होतं आपण, तर 12चाच घेतलेला आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 12 म्हणले की 12 hotel भाग्यश्रीलाच. ताज्या प्युअर बोकडाचं मटण खायचं असेल तर hotel भाग्यश्रीला जायचं. आपला पत्ता तुळजापूर धाराशिव रोड, बोरीगाव, बोरीगाव पशाली पंपासमोर hotel bhagyashree. नंबर 1 क्वालिटी. अस्सल डवारा, अस्सल चुलीवरचा डवारा खायचा असेल तर hotel भाग्यश्रीलाच भेट द्यायची. नंबर 1 क्वालिटी म्हणजे नंबर 1 क्वालिटी. 250 रुपयाला अनलिमिटेड ज्वारी बाजरी तंदूर hotel भाग्यश्रीलाच. नंबर 1 क्वालिटी म्हणजे नंबर 1 आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. गिरायक राजाचं तर इतकं प्रसिद्ध आपल्याला रोज 17 बकरी लागतात hotel भाग्यश्रीला. नंबर 1 क्वालिटी आहे. 250 रुपयाला अनलिमिटेड आहे ज्वारी बाजरी तंदूर hotel bhagyashree. नाद करतो का जेवायच लागतं hotel bhagyashree.
आबा बघितलो का काय वाटतंय?
बघितलं. हे लय कसनुक काम आहे, लय कसनुक ना.
हा,
दादा, 12-12 बकरी म्हणलं का तास काय काय
एक दिवसाला
एक दिवसाला.
असे रोज असते ती केली तर
आता आता कुठून आणावं लागतील एवढी ते जायला ना?
एकदमच आणते ती 150-200 बकऱ्याचा टॉक एकदाच.
होय,
हा,
अवघड आहे.
हा हो.
मिळगत मग तसं असेल म्हणून करतोय.
आता काय एका थोडी झाले का 12 बकरीमध्ये का थोडी मिळत झाली.
हे येडाव आहे.
उग मालकानं अंगठे घातले का हातात तेवढ्या.
मग
हा आबा बकरी ही
काय तुझ्या
कसं आहे?
लय मोठं खपलं येईन.
या आबा,
आलो.
एवढी बकरी आहेत आबा.
होय बाबा,
हा काय म्हणलो
माल घेतला ना, लांबून आणलेला ना.
मग एकदाच बाजारातून उचलते ते.
हा
100 एक असतील की
सहज आहे.
21-21 लाखाच्या आणते एकदाच आबा.
अरे बापरे,
हा
एक एकरचा दामच आहे म्हणा.
मग
अच्छा, रोज असता तुम्हीच?
रोज रोज असते.
किती बकरे कापता रोज?
सकाळून 10 असते, दुपारून 5-6 असते.
हा. बर.
मंगळवार रविवार जास्त असते.
जास्त.
क्वालिटी एक नंबर आहे.
हा.
गिऱ्हाईक लय यांना.
हा.
आम्ही तर म्हणाले एखादा माणूस वाढवा बाबा, आणि लय लोड व्हायला आम्हाला.
हा. होय की. 10-12 रोज हे करायचे म्हणजे <laughs>
10-12 रोजच बुगा करायचे. 25-25 30-30 किलो बकर.
हा, तुम्ही पण असता की व्हिडिओमध्ये?
हा असतो की.
<laughs> बघता तुम्हाला पण आम्ही.
हा हा.
आता किती कट केले आज?
आता हे 12 झालेत आणि दुपारून 5 आहेत.
12. 5.
17चा बेत आहे.
बर.
मटन बी रटवून देतात ना.
हा, क्वांटिटी जास्त आहे म्हणा की.
मटन बी गिरायकाला रटवून द्यायला. भाजी चांगली आहे,
हा.
त्याच्यामुळे गिरायक लय यांना दुसरं नाही यांना काहीच लय गिरायक फट.
होय होय की. रस्त वाढले आता.
हो हो
150-150 200-200 बकरी एकदा जाणार ते म्हणल्यावर काय.
हो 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 हो.
बकरी कापल्यानंतर एक तासात जेवणाला सुरुवात होत आहे आणि लगेच गाड्या यायला सुरुवात झाली. इथं Hotel एकदम साधा आहे, पण आता मस्त एकदम ह्या ठिकाणी गर्दी. थोड्या वेळानंतर इथं जागा पण राहत नाही लावायला गाड्या वगैरे. ह्या रोडला पण इकडे गाड्या असतात आणि इकडल्या रोडला पण इकडे गाड्या असतात. आत्ताच इतक्या गाड्या आल्यात बघा, अजून सुरुवात व्हायची आहे.
कुठून आला तुम्ही?
सोलापूर.
सोलापूर. काय म्हणते जेवण क्वालिटी?
एक नंबर क्वालिटी, क्वांटिटी एक नंबर भैयाची.
हा,
रील बघून आम्ही सकाळी लवकर निघालेलो म्हणून.
खास जेवण्यासाठी आले का?
एक नंबर जेवण.
जेवण्यासाठी आले खास?
हा, खास जेवणासाठी सोलापूरवरून.
बरं बरं.
दुकान बंद करून आलो आज आमचं सोलापूरवरून.
होय, तुम्ही पण?
चांगली आहे, क्वालिटी छान आहे.
हा
आज प्लॅन बनवला होता रविवारचं आणि आज आम्ही इथं आलेलो आहे.
हा,
15 दिवसापासून.
सोलापूरहून.
हो, सोलापूर.
ला सकाळी moton कट करताना व्हिडिओ घेतला आणि जरा तुळजापुरात गेलो होतो, कारण शिजवायला टाकल्यानंतर वेळ लागते म्हणून. आणि आता आलो तर एवढी गर्दी आबा, वेटिंगलाच बसलो आता इथं आपण.
लय गर्दी, लय गर्दी, लय गर्दी.
हा, काय कमीच नाही, लोक सारखे यायच लागले, गाड्या थांबायला लागले.
हा,
हा,
लय गर्दी, बक्कळ गर्दी.
बघितलं का कधी असं?
हे नाही भाऊ, हे देवकर्याने झालं, देवकर्यापेक्षा बी जास्त.
हा नाही भूक लागले का?
आता काय सांगायचं.
<laughs> जेव थांबा, आता झालंय, वेटिंगला थांबलोय थोडं.
हा
आता इथं वेटिंगला आहेत आम्ही, इथं वेटिंगला बसलोय बाहेर. आणि आत बसण्याची व्यवस्था वगैरे मस्त आहे. सोफे फिफे ठेवले बाबा इथं.
हा, चांगला चांगला.
बघ तुम्ही जागा पटकन उरकलं म्हणजे आपलं बरं.
बघा बघा. हा,
हाही संपायचं नाही तर
हे संपत ना, लय आहे.
<laughs> इकडं टॉक मारणार शिल्लक आहे बघा.
हा
काय संपायला लगेच कापून अर्ध्या तासात तयार लगेच दुसरा.
हा
हा बा, फॅमिली सुद्धा बसते हो इथं जेवायला सगळे.
हा,
हा, तेव्हा गाड्या बघा आता रोडला थांबायला लागले ते.
काय बी मग. हम्म.
लय खाणारी झाली हो, लय खाणारी झाली.
हा नाही, कुठून आले तुम्ही?
आम्ही परभणीहून आलो.
परभणी.
परभणी खास जेवण्यासाठी.
खास जेवण्यासाठी काय कसं कळालं तुम्हाला ह्या हॉटेलबद्दल?
आम्ही त्यांचे रील्स बघितल्या होत्या इंस्टाग्रामला.
बर,
जसं समजा रील मध्ये होतं त्यांचं ऑथेंटिक जेन्युअन एकदम खायसाठी, तसंच क्वालिटी, टेस्ट, क्वांटिटी सगळं सेम आहे.
हा हा, सेम ना?
Same same.
बकरे वगैरे तुम्ही बघितले ना? आम्ही सकाळी पण व्हिडिओ बघितला, 12 कापले होते.
हा,
12 म्हणजे काही लोक म्हणतात ना काय खोटं असेल हे असेल, पण रिअल.
नाही नाही नाही, खरं आहे, खरं आहे, रिअल आहे, रिअल आहे सगळं.
आवडलं का जेवण तुम्हाला? टेस्ट वगैरे, quantity quality?
येस येस येस, जेवण एकदम Same same, best best.
कुठून आले तू? तिथलं सावरगाव. कसे टेस्ट? एक नंबर. ह्याच्या आधी आलतो का पहिल्यांदा? होय. आता मी आणि आबा इथं वेटिंगला बसलोय, बराच वेळ झाला. उगाच गेलो आबा आपण गावात. पहिल्या पंक्तीला बसून उठलो असतो.
मग काय ए तवाच.
आबा कंटाळून गेलेत वेटिंगला असल्यामुळं.
हा
बघू आता जागा रिकामी झाली बसू, पण इथं पण जागा आहे रिकामी, पण आबाला सोफ्यावर बसायचं. होय आबा, कुठे बसायचं आहे?
हा, नाही मध्ये बसायचं, मध्ये बसायचं.
हा, सोफ्यावर बसायचं आहे.
हा, सोफ्यावर.
दादा आपल्याला या अक्षरशः 1 किलोमीटर Hotel पासून रांग आहेत आपल्या. जागा पार्किंगला कमी बी असली तरी जागा 1 किलोमीटर पासून असते. जावा मागच्या गाड्या जावा त्यांना लांब बसून. आणि मोटरसायकल काय थापी असते आपल्या बशी अशी.
सगळ्यांना तर टॉक तर माहिती आहे, आपला टॉक तर सारखा माहिती असते सगळ्यांना. दावणीचा टॉक एक नंबर असते आपल्यापाशी. टॉकचा तर विषयच नाही आपल्यापाशी. महाराष्ट्रात नंबर एक म्हणा तर हॉटेल भाग्यश्रीला स्टॉक असतो बोकडाचा, ओरिजिनल बोकडाचे ओरिजिनल पालवे म्हणलं तर हॉटेल भाग्यश्रीला असते.
नाही बसा.
बघू नका आपण आज सकाळी 5 बोकडं टाकली होती सकाळी या पातेल्यात, 5ला 5 संपत आले ती, इतकी गर्दी आपल्याला 2 तासात तेवढी बोकडे लागतात. तवर की इकडे 4 टाकलेत अजून. रशाचा तर काय नाद नाही करायचा आपल्या, रसा नंबर एक असतो आपला. ही रसाची क्वालिटी म्हणजे कुठंच भेटणार नाही अशी क्वालिटी आहे रसाची आपली. नाथपुरी क्वालिटी म्हणलं तर hotel bhagyashree रसाची असते. आणि अजून लगेच अर्ध्या तासातच अजून परत टाकायसाठी हे झालं की मटण दुसरं ठेवलेलं आपण. गच पाट्या भरलेल्या असतात. मटणाची क्वालिटी, ताजं मटण म्हणलं तर hotel भाग्यश्रीलाच आहे. गर्दी धावतो या इकडं, कशी आहे गर्दी बघा, बाहेर तेवढीच गर्दी, आतमध्ये फुल गच आहे आपल्या पैसे Hotel, पूर्ण गच म्हणजे पूर्ण गच आहे. अर्धा एक तास वेटिंगला थांबायला लागतं म्हणजे थांबायला लागतं आपल्या hotel भाग्यश्रीला, कारण क्वालिटी क्वांटिटी. आणि 250 रुपयात अनलिमिटेड जेवण फक्त hotel भाग्यश्रीलाच आहे, ती बी नंबर 1 मध्ये. असं जेवण कुठंच भेटणार नाही अशी क्वालिटी आपल्या पैसे. मटन बी बरोबर नसते, 2-4 पीस लोकांना नसते आपल्या पैसे, 8, 9, 10 पीस असते. कशी आहे सर क्वालिटी, कशी आहे आपली?
इकडे मला विचारा, मी सांगतो बरोबर.
हा कुठून आले सर? जेवण कसं लागायला सर?
नंबर 1 आहे. हो शेठ.
तुम्ही कसं माहीत झालं तुम्हाला हॉटेलबद्दल?
हा.
उभं बसून घ्या इथं तर, नाही तर जागा जायची.
हा, नाही नाही, तवर बसलो की.
हा,
हं.
म्हणजे आपल्याला पुन्हा अजून इथं येऊन कोण तर बसलं म्हणजे अजून.
मग काय.
कुठून आलो आजोबा?
नांदुर्गा.
नांदूर का? काय नाव?
श्रीमंत विठ्ठल कोळगे.
होय, नाताना आणलं का की तुम्हाला? हा, ओळखलं मी, रील बघून आलो काय?
हा,
चांगलं झालं का जेवण?
होय.
टेस्ट चांगली होती?
चांगली होती.
आजीला आवडलं का जेवण आजी?
हा, येरमाळ्याला गेलतो.
होय होय, काय नाव तुझं?
येरमाळा
तू आणलं का ह्यांना? Hotel बाहेर आहे म्हणलं का?
पोरावानी बाहेर ऐकलेलं.
हा, भारी वाटलं ना जेवण?
हो, चांगलं.
दोन थाळी, दोन थाळी, दोन पाणी बॉटल, 540.
हा.
कुपन घेतलं बघा. आता कुपन ठेवलं ह्याने, आधी कुपन घ्यायचं.
बर.
माईक आहे का तुमच्याकडे?
हाय की.
हा, आवाज यावा इथं गर्दीला आहे.
हा.
दोन कुपन घेतले,
बर.
250 रुपयाला एक कुपन, 500 रुपयाचे कुपन आणि दोन पाणी बॉटल.
बर बर.
एक आता द्या म्हणलं, एक पुन्हा द्या म्हणलं.
हा.
आबा खचून जेवा आता हो.
हा. आज सकाळपासून तिथलं ना, आता रगडूनच हाणणार ना.
हा, आधी टेस्ट सांगा पण कशी आहे ती काय.
आणि मग सांगतो की खाल्ल्यावर.
आता एवढी लोक खायची म्हणल्यावर आता काय असलो बघू तर आता.
हा, चला असं. हा.
सारखी गर्दी आहे बघा,
बंदच नाही, बाहेर बसले त्या. हा.
येतं का नाही तर
लयच उशीर लागायला.
गर्दी आहे हो.
हा, हाय गर्दी पण.
आबा आले बघा ताट.
हा. आले बाबा.
आबाला भूक लागली आमच्या मरणाची हो.
सकाळ खाऊन
तंदूर नको
बाजरीची नको, जरा मऊ आण बाजरी भाकर नको. हा, बाजरी
नाही, जवारीचीच आहे हो.
ज्वारीची बरोबर.
आले आबा.
आलं बाबा तिच्या आईला. कटाळून गेलो, भुका लागून गेलो. हा.
घ्या बरं पहिला घास, मला सांगा आधी कसं आहे, लय भूक लागले.
मग काय, चांगला आहे, चांगला लय बेस्ट आहे.
हा नंबर एक का पीस बघा एक.
वा, चांगला.
हा हे सूप बघा, सूप सूप बघा, हे सूप ते बघा पिऊन जरा.
हम्म हम्म छान आहे.
मग आता जीव कमी बी, लय भूक लागली.
हा, करा की चालू.
हा घ्या मग आता अगोदर कुस करून, कुस करून घ्या म्हणलं आता.
करा की चालू. हम्म. हा, घेतो घेतो. ते हाडका तुम्हाला नाही चालत त्याला नका तुटत ना.
हाडकाचं नको का तुम्हाला? हा घ्या मग आता.
हा.
घ्या बा.
हा, सावकाश येतो ना. पोट भरून जेवणार.
हा सावकाश जेवा, काय गडबड नाही आपल्याला.
हा. हम्म.
सोपा आहे मस्त पैकी माझं.
चालतं.
आबा तेच बी पाहिजे असलं तर हाय बघा इथं रस्सा हाय,
हम्म. हाय हाय.
तुम्हाला काय पाहिजे ते
हम्म.
अनलिमिटेड. हा लिंबू घ्या, जर ते तिखट लागले तर आबा.
हाय हाय लिंबू हाय की माझ्या शिल्लक आहे.
तिकडे कॅमेऱ्याकडे बघून सांगा आपल्या लोकांना कसं आहे जेवण. हा
जेवणाला काय लय भारी जेवण आहे, चांगला जेवण.
मग आता चुरून चालू केलं म्हणा की.
हा आता त्याच्याशिवाय जातच ना घरी. हं घेतो घे.
भाकर घ्या अजून. हो किती पण भाकर घ्या, किती पण भात घ्या, अनलिमिटेड आहे.
हा सगळं मिक्स असते हो.
हा
जिगरी ही ते सगळं मिक्स असते म्हणून ह्याला चव लागते.
चव लागते का नाही?
हा
आपल्या देवदेवात असते तसंच काय,
हा देवकऱ्याला दहावाऱ्याला आपल्या जसं आहे तसंच आहे.
त्याच्यामुळे चव येते. एखादा मसाला कमी जास्त बी झाला तरी सपाटून जातो त्याला.
हा दाखवून जातो.
आबा Hotel चालू करायचं का आपण? आबाचा ढाबा म्हणून नाव देऊ त्याला.
चालतंय चालतंय.
हा
जरा हे उद्या घ्यायचं आपलं रोडवर टाकू.
हा तेच की रेल्वे बी जवळ यायला आहे आणि तुमचं रोडला जाय की हा शेत
हम्म हम्म. हा हा
लय मस्त चालेल बघा.
चालतंय.
कोणी नसलं तर आपले बघणारे व्हिडिओ तर येतील की जेवायला.
हम्म. अहो दार लागते.
मग मी आणि आबा तिथं भाग्यश्री हॉटेलला जेवायला आलो, ढवारा जेवण. ह्याच्या अगोदर पण एकदा येऊन गेलो होतो, पण त्यावेळेस हॉटेलची सुरुवात होती.
हा.
आणि आता Hotel इतकं गाजलंय का इथं वेटिंग लाव. म्हणजे साधारण सकाळी आलो आणि जे बकरे कापलेले होते त्या बकरे कापलेल्याचा व्हिडिओ बघितला तर 12 बकरे यांनी या ठिकाणी कापले होते. आज रविवार आहे आणि पुन्हा दुपारून 5 कापणार आहेत. म्हणजे आता संपतच आले असतील कदाचित, कारण आम्ही जेवण सकाळीपासून व्हिडिओ बनवले, आतापर्यंत भरपूर गर्दी या ठिकाणी बघितली.
हम्म.
आणि शक्य आहे, कारण पुन्हा 5 वाजता आणखी यांना बकरी कापावी लागणार आहेत. एकदम टेस्ट एकदम मस्त, जेवण पण भारी आणि अनलिमिटेड सर्व असल्यामुळं एकदम जेवण छान होत आहे. आबा पण आवडीने जेवत आहे तिथं. तर अशा प्रकारे जर तुम्हाला पण यायचं झालं तर तुळजापूरला कधी जर आलात तर तुम्ही नक्की या. तुळजापूरपासून 2 किलोमीटर अंतरावर बोरी त्या पेट्रोल पंपाच्या समोर हे भाग्यश्री Hotel आहे धाराशिव रोडला. तर कधीही तुम्ही अवश्य येऊन इथं जेवण करा. मस्त जेवण आहे, क्वालिटी मस्त आहे आणि एकत्रित सर्व बकरे वगैरे असल्यामुळे ढवारा तर आता गाजलेलंच आहे, पण ह्या Hotel सगळ्यात जास्त गाजले आता सध्या, कारण इतर हॉटेलपेक्षा इथं गर्दी जास्त बघायला भेटले. कारण मी पण ब्लॉग बनवत इतर हॉटेलमध्ये पण फिरतो, तिथं गर्दी जास्त आहे. कुपन घेतलेला आहे आणि कुपन घेऊन आम्ही इथं जेवण करतोय. तर कारण काय जणांना वाटेल की प्रमोशन वगैरे करतोय हॉटेलचं, पण आम्हाला जेवणाची आवड आहे म्हणून आबा आणि आम्ही जेवणाचे ब्लॉग बनवतो आणि ब्लॉग आमचे चांगले चालतात जेवणाचे, त्याच्यामुळे आम्ही बनवतो. त्यासाठी इथं आलो, डबल आलो बनवायला आणि खूप टेस्टी जेवण आहे तसं बघायला गेलं तर. तुम्ही या आणि अवश्य इथं भेट द्या, जेवण करा.
हा.
होय आबा, काय म्हणता?
हा, चांगला चांगला.
हा, डबल आलो पहिल्यापेक्षा बी आता जरा बरं वाटायला ना अजून.
हा,
तेवढी गर्दी असताना सुद्धा क्वालिटी आहे.
हाय हाय हाय.
किती मामाजी तुम्हाला अर्धी नाही अर्धी.
मामा झालं
लोक हे नेऊन चार.
मामा
ना,
हो हो, तसं ते किती येत नसतं की नाही दुसऱ्याला. हा बस का जवळ या.
हा बस. मग जवळ आण म्हणलो
मग ज्वारीच आहे की ते बाजरीच होते.
नव मिक्सा.
आबा काय घ्यायचं? सावकाश घ्या,
हा हा, देतो की.
पान द्या. इथंच खाऊ सावलीला, कुठं अजून तिकडे जायचं म्हणा.
हा चाल.
उन्हानं पण लय पाणी पाणी झालं.
पाणी मध्ये काय, तिथे एक बाटली पिली, इथे दोन बाटल्या, तीन बाटल्या तर पाणी झालं.
ऊन कसला आहे, बाहेर सुद्धा निघू वाटा नाही उन्हाच्या.
हा.
चला, मस्त मस्त झालं जेवण वगैरे. ब्लॉग पण मस्त बनवला आम्ही सकाळपासून आणि तुम्ही पण सहकार्य केलं त्याच्याबद्दल तुमचे पण आभार.
उलट तुम्ही आम्हाला पुढे न्यायला लावला, त्याचा माझा धन्यवाद तुम्हाला.
ते तर आहे, आता आमच्यामुळे तुम्ही, तुमच्यामुळे आम्ही.
धन्यवाद. त्याच्या पाहिजे म्हणले की त्याच्या पाहिजे धन्यवाद.
चला पुन्हा एकदा भेटू आपण नक्कीच.
धन्यवाद धन्यवाद. फिक्स.
हा.
चावी गाडीलाच.
मग काय तर.
आणि नेली असते तर.
लक्ष करत जरा तुम्ही.
आणि मग ते व्हिडिओ आपण आलेले उतरले उतरले काय तर चालू होतं तिकडं, पळत पळत गेलो मी व्हिडिओ काढावा म्हणून आणि चावी राहिली इथंच.
हा, ते झालं पण ही हा.
बरं ठेवली इथं, नाहीतर काय खरं नव्हतं मग.
ए काय खरं.
हा, तरी पोट भरून झाला आबा जेवण.
हा, झालं झालं.
काय का असं ना, आता ही लय Hotel गाजले तो अशा.
हा, झालं. हा.
काय कुठं बघेल तिथं ढवारा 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 चालू आहे.
आवर लोकपती होऊन बसते ते आता ही.
<laughs> आपण होऊ का?
आपण बी करू का जमा जमाना का होईना.
मोबाईलवर होईल का?
होय.
हे आपल्या सगळ्यांनी सबस्क्राईब करायला पाहिजे, व्हिडिओ बघायला पाहिजे, लाईक करायला पाहिजे. हा?
हा.
करतात सगळेजण पण.
करतो करतो.
बरेच आहेत आबा चाहते, पण सगळे चाहते तुमचेच आहेत.
हा.
आबा कुठं आबा कुठं आहे चालू असते सारखं त्यांचं.
हा, चालू असते.
तर अशा प्रकारे आता आम्ही जेवण केलं आणि आबाला आता त्यांच्या घरी त्यांच्या गावात तिथं सोडायला आलोय. तर आबा झालं का नाही जेवण मस्त?
हे भारी झालं, चांगलं झालं.
हा, पोट भरून जेवलो. हा, सरबत पेल्यावर जरा बरं वाटाले, पण अजून बी ऊन कमी झाले का बघा किती वाजलेत आता.
हा, जेवलो जेवलो. हे सरबतच पेल्यावर बरं वाटत. नाही नाही नाही.
तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग जो आहे तो इथं आम्ही पूर्ण करत आहोत. पूर्ण जेवण वगैरे करून आता मस्तपैकी आबाला सोडून आता मी घराकडे जातो. तर तुम्हाला हा जो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. होय आबा काय?
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
हां, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. बरं चला तर आबाचा ऐका सगळ्यांनी आणि ते करा, एवढी सगळ्याला विनंती. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. राम राम.
राम राम.